नमस्कार, मी रेवती वालझडे, सप्रेम मराठीच्या लोकसभा अपडेट्स मध्ये आपले स्वागत. लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पक्षासह सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवारीच्या याद्या जाहीर केल्या आहेत. भाजपने आतापर्यंत सात याद्या जाहीर केल्या असून काही मतदारसंघांच्या अद्याप जागा वाटप बाकी आहे. अशातच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपण लोकसभा निवडणूक लढविणार नसल्याचे स्पष्ट केलंय. पैसे नसल्याने आपण ही निवडणूक लढविणार नसल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. पैसे नाही असं म्हणत देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी उमेदवारीचं तिकीट नाकारलंय. भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आंध्र प्रदेश किंवा तामिळनाडूमधून लोकसभा लढवावी अशी ऑफर सीतारामन यांना दिली होती, पण निवडणूक लढविण्यासाठी पुरेसे पैसे माझ्याकडे नाही असं सीतारामन यांनी सांगितलंय. नेमकं काय म्हणाल्या निर्मला सीतारामन? अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपण निवडणूक लढविणार नसल्याचे स्पष्ट केले. त्या म्हणाल्या, निवडणूक लढविण्यासाठी जेवढे पैसे लागतात तेवढे माझ्याकडे नाहीत. मी अर्थमंत्री जरी असले तरी निधी हा देशाचा आहे, माझा नाही. माझ्यासाठी माझा पगार, माझी कमाई आणि बचत आहे, असे त्या म्हणाल्या. तुम्ही तर देशाच्या अर्थमंत्री आहे आणि तुम्हीच असं म्हणतात की माझ्याकडे निवडणूक लढविण्यासाठी पैसे नाहीत, असं त्यांना विचारलं असता देशाचा निधी हा माझा निधी नाही, माझा पगार आणि माझी सेव्हिंग फक्त माझी आहे असं स्पष्ट उत्तर देताना सीतारामन यांनी सांगितलं की निवडणुकांमध्ये जात किंवा धर्माचा आधार घेतला जातो आणि तेच नेमकं मला खटकतं. खरं तर त्यामुळे सुद्धा मला निवडणूक लढवायची नाहीये असं देखील सीतारामन यांनी सांगितलं. तेव्हा पक्ष अध्यक्षांनी सुद्धा त्यांच्याशी सहमत होऊन त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सप्रेम मराठीला फॉलो करा.